मित्रांनो, जेव्हा एखादी खूप वर्षापासून मनात असलेली गोष्ट जेव्हा प्रत्यक्षात होते तेव्हा त्याचा आनंद वेगळाच असतो आणि तोच आनंद मला तुमच्यासोबत आज शेअर करायचा आहे. या माझ्या राहत्या घरी या टेरेसवर मी रसिक लोकांसाठी एक टेबल टेनिसचा हॉल बनवलेला आहे. चला मी तुम्हाला त्या हॉलची एक झलक दाखवतो. 29 बाय 16 फुटाचा हा हॉल आहे, म्हणजे प्रोफेशनल प्लेयर्स सुद्धा बऱ्यापैकी मुवमेंट करून खेळू शकतात. काही प्रेक्षकांसाठी बसण्याची पण व्यवस्था आहे. बाकी रात्र झाल्यावर लाइटिंगमुळे जरा आणखीनच भारी फील येतो. आणि हो, लवकरच मला या हॉलमध्ये देशभरातल्या शौकीन गायक कलाकारांसाठी Karaoke सिंगिंगची पण सेटअप करायचं आहे, तर त्यासाठी माईक आणि साऊंड या फील्डमधल्या एक्सपर्ट लोकांनी पण मला गाईड करा. चला आता मी संध्याकाळी झालेल्या या हॉलच्या लोकार्पण सोहळ्याची काही हायलाइट्स दाखवतो. फेसबुक इंस्टाग्रामवर पाठवलेल्या निमंत्रणानुसार काही घरगुती पाहुणे आणि मोकाट मित्रमंडळांच्या उपस्थितीत हे उद्घाटन पार पडलं. संध्याकाळच्या थंड हवेत एकदम मस्त माहोल बनला होता. या थोडे फास्ट मध्ये आणि एकदम वाव वाली वाव वाली. वहिनी 50 रुपये कटेगा ओव्हर ऍक्टिंग का, वो तो ओव्हर ऍक्टिंग होता. Claps clap clap. त्यात मग आमच्या फॅमिलीतल्या कलाकार मंडळींनी आपापल्या कला सादर केल्या.
तुम जो मिल गए हो तो ये लगता है कि जहां मिल गया, कि जहां मिल गया.
अनयाने मात्र तिचं यूट्यूबवरून शिकलेलं भरतनाट्यम दाखवून कार्यक्रमाची रंगत वाढवली.
चंद्रचूड शिवशंकर पार्वती रमण निमगे नमो नमो. चंद्रचूड शिवशंकर पार्वती रमण निमगे नमो नमो. सुंदर पिनाक सुंदर पिनाक गंगाधर गज चर्मांबरधर गंगाधर गज चर्मांबरधर.
Chandrachud Shiv Shankar Parvati Ramana Hari Namo.
तर अशा प्रकारे हा रंगारंग कार्यक्रम पार पडला. Now back to table tennis. हॉलचा सेटअप बघितल्यावर तुमचा असा एक गैरसमज होऊ शकतो की इथे टेबल टेनिसचं कोचिंग वगैरे होईल का, तर तसं नाहीये. कोचिंगसाठी वर्धेत ओम तिवारी टेबल टेनिस अकॅडमी सध्या बेस्ट ऑप्शन आहे. इथे फक्त ज्यांना टेबल टेनिस खेळता येतं, ते मग देशातल्या कोणत्याही कोपऱ्यातले असो, कधी वर्धेला येणं झालंच तर निसंकोच मला कॉन्टॅक्ट करा आणि खेळायला या. आणि शेवटी म्हणजे तशी आवश्यकता तर नाही आहे, पण माझे मित्र अमोल, सुधीर, निलेश केडिया यांचे विशेष आभार, ज्यांनी मला या हॉलला पूर्णत्वास नेण्यासाठी खूप मदत आणि गाईड केलं. POPसाठी अमन भाई, पेंटिंग ही जी सुंदर पेंटिंग झालेली आहे ती आशिष यादव, इलेक्ट्रिक फिटिंगसाठी नितीनजी लोखंडे, या सर्वांचे खूप आभार, त्यांनी खूपच मस्त काम केलेलं आहे. बरं, या टेबल टेनिस एरेनाचं सगळ्यात महत्त्वाचं हायलाईट म्हणजे ही पेंटिंग. एरेनामध्ये पाय ठेवताच जे सगळ्यात जास्त अट्रॅक्ट करतं ती ही पेंटिंग आहे. वर्धेचे सुप्रसिद्ध चित्रकार आणि मूर्तिकार श्री मयूर वझे यांनी दिवस रात्र एक करून ही सुंदर कलाकृती बनवली आहे. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये जसा आला त्यापेक्षाही भारी फील इथे प्रत्यक्ष आल्यावर येतो. तर या लवकर भेटूया.